आपल्यापैकी बऱ्याच मंडळींना कोबीचे कुरकुरीत मंचुरियन खायला खूप जास्त आवडतं, पण यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरल्यामुळे बरेच जण खाणं टाळत असतात. तर आज मी या सगळ्यांसाठी कॉर्नफ्लोअर किंवा मैदा न वापरता घरातलीच पौष्टिक जिन्नस वापरून गाडीवर मिळणारे कुरकुरीत कोबीचे मंचुरियन अगदी घरच्या घरी तयार करणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कोबीचे कुरकुरीत मंचुरियन बनवण्यासाठी इथे आपण अर्धा कोबी घेतलेला आहे. तुम्हाला तर माहीतच असेल कोबीमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात आणि हेच फायबर्स आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. आणि कोबीची भाजी, कोबीचे मंचुरियन असे वेगवेगळे पदार्थ कोबीचे आपल्याला खाणं अधूनमधून गरजेचं आहे. तर घरातल्या मोठ्या किसणीवर हा कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अशी ही मोठी किसणी नसेल तर अगदी सुरीने जमेल तितकी बारीक बारीक चिरून जरी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आता माझ्याकडे अशी ही मोठी किसणी होती तर मोठ्या किसणीवर आपण हे छान किसून घेतलेलं आहे. संपूर्ण कोबी किसून झाल्यानंतर मध्ये हा कडक किंवा देठाचा भाग असतो तो घ्यायचा नाही, तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर असा हा कोबी आपण छान किसून घेतलेला आहे. जमत असेल तर सुरीने अगदी बारीक बारीक चिरून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, पण अगदी बारीक आपल्याला हा किसून घ्यायचा नाही, त्याने तुमचे मंचुरियन चिकट तयार होतात. तर हा अर्धा किंवा किसून घेतलेला कोबी कपाने जर मोजाल तर साधारणतः अडीच कप तुमचा हा कोबी आहे. तुम्ही घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने तुम्ही हे मोजून घेऊ शकता. सोबतच इथे आपण एक दीड चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत. हळद खूप जास्त घालायची नाही. एक चमचाभर आपण इथे सोया सॉस घेतलेला आहे. जसं गाडीवर मंचुरियन मिळतात ना, अगदी त्याच चवीचे तयार होतात. नसेल तुमच्याकडे तर स्किप सुद्धा करू शकता. इथे आपण अर्धा चमचा रेड चिली सॉस घेतलेला आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सोया सॉस, चिली सॉस तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होतात. नसेल तर तिखट रोजच्या वापरातलं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं घ्यायचं आहे मीठ आणि सगळी जिन्नस हाताने छान आपल्याला चोळून घ्यायचं आहे. घेतलेली सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. असं छान चोळून घेतल्यामुळे कोबीमध्ये स्वतःचं पाणी असतं, असं छान दाबून घेतल्यामुळे त्यातलं सगळं पाणी रिलीज होतं आणि हे सगळे मसाले जे घातलेले आहेत ते सगळं कोबीला चिटकून बसतात. त्याने तुमचे मंचुरियन चवीला अगदी छान तयार होतात. तर मिनिटभर असं छान आपण चोळून घेतलं, असं दाबून बघितलं की याला छान पुरेसं पाणी सुटलेलं आहे. तर कुरकुरीत कोबीचे मंचुरियनसाठी आज आपण मैदा किंवा कॉर्नफ्लोअर न वापरता एक विशिष्ट पावडर तयार करणार आहोत, जी जिन्नस तुमच्या घरामध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. तर याच मेजरिंग कपने अडीच कप जर कोबी असेल तर त्याला एक कप भर कांदे पोह्यांचे जाड पोहे असतात ना रोजच्या वापरातले, ते पोहे आपण इथे वापरलेले आहे. तुमच्याकडे जर पातळ पोहे उरलेले असतील तर पातळ पोहे जरी वापरले तरी सुद्धा चालू शकतील. आपण इथे कांदे पोह्यांचे जाड पोहे एक कप भर घेतलेला आहे. सोबतच अर्धा कप आपण इथे रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ न चाळता घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ न चाळता घेतल्यामुळे त्यामध्ये कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी अगदी खूप गरजेचे असतात.
तर इथे आपण मैदा न वापरता गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर मैदा वापरायचा असेल तर पोह्यांबरोबर मैदा घातला तरी सुद्धा चालू शकेल. आता ही दोन्ही जिन्नस मिक्सरला आपण चांगली फिरवून घेणार आहोत. फिरवून घेत असताना खूप जसं बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ किंवा दरदरीत असं आपल्याला हे छान भरड करून घ्यायचे आहे. तर अशी ही भरड आपण चांगली दळून घेतलेली आहे. तयार पावडर कपामध्ये जर काढून घेतली की बरोबर एक कपभर ही पोहे आणि गव्हाचं पीठ अशी ही भरड तयार झालेली आहे. तसं बघायला तुम्ही अंदाजे सुद्धा हे सगळं करू शकता, पण जे पहिल्यांदा करतायत, जे बॅचलर आहेत, तर त्यांच्यासाठी मी असं हे कपाच्या प्रमाणाने दिलेलं आहे. तर ही पोहे आणि गव्हाच्या पिठाची पावडर आपण यामध्ये घालणार आहोत. तर बघितलं, अजिबात कॉर्नफ्लोर किंवा मैदा न वापरता आज आपण मस्त कुरकुरीत पोहे आणि गव्हाच्या पिठापासून हे manchurian तयार करणार आहोत. इथे आपण एक दोन चमचे बीटाचा रस घेतलेला आहे, म्हणजे सिम्पली अर्ध बीट किसून घेतले आणि हाताने चांगलं पिळून पिळून त्याचा रस काढून घेतलेला आहे. तुम्ही खाण्याचा लाल रंग जरी थोडासा वापरला तरी सुद्धा चालू शकेल, पण मला खाण्याच्या रंगापेक्षा बीटाचा रस थोडासा हेल्दी वाटला म्हणून मी इथे बीटाचा रस घातलेला आहे. म्हणजे विकत कसे लाल भडक छान manchurian मिळतात अगदी तसेच, पण छान पौष्टिक असे तयार होतील. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हे पीठ मळत असताना अजिबात एक थेंबही यामध्ये पाणी घालायचं नाही. असं छान मळत मळत आपल्याला हे करायचं आहे, कारण जसं जसं तुम्ही हे मळत जाल तसं तसं कोबीला स्वतःचं पाणी सुटतं आणि या पिठामध्येच आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. आणि मळताना खूप जास्त कोरडं जर वाटत असेल, कारण कोबी खूप जून असेल तर त्याला थोडंसं पाणी कमी सुटतं, मग थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये शिंपडू शकता. असं छान आपलं मळून झालेलं आहे. लगेचच manchurian तयार करणार आहोत. हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे असे हे गोल गोल छान manchurian करून तयार करू शकता. पण माझं म्हणणं काय माहिती आहे का, असं हे गोल गोल manchurian बाहेरून तर कुरकुरीत राहतातच, पण तळल्यानंतर आतमध्ये ते कच्चे राहतात आणि खाताना तितकीशी मजा येत नाही. तर तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही असे हे गोल गोल करून तळून खाऊ शकता. मी अजिबात करणार नाही. जसं गाडीवर मिळतात ना, अगदी त्याच पद्धतीने manchurian कसे बनवायचे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पिठातला असा हा लांब गोळा हाताच्या मध्ये घेतलेला आहे आणि पाचही बोटांच्या मदतीने असे हे भजीप्रमाणे आपल्याला तेलामध्ये सोडत जायचं आहे. आणि गाडीवर मिळणारे manchurian सुद्धा ते असेच बनवतात, त्याने तुमचे manchurian खूप जास्त कुरकुरीत होतात. कारण असं हे थोडंसं मध्ये मध्ये छिद्र जर आलं ना, याच्या आतमध्ये तेल शिरून हे आतून अगदी शिजलं जातं आणि मस्त कुरकुरीत होतं. बाकी तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. manchurian तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपण मोठ्या आचेवर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे असा हा पिठाचा लांब गोळा घेतलेला आहे आणि असे हे छोटे छोटे आपण थोडेसे गोल गोल घालत असे हे छान आपण manchurian सोडणार आहोत. तुम्हाला जर एका वेळेस असे भरपूर manchurian सोडता येत नसेल तर सिंगल सिंगल जरी सोडले पण घालताना थोडेसे गोल गोल असे पडतील या पद्धतीने तुम्हाला घालायचं आहे. म्हणजे जास्त तुकडे न घालता असे थोडेसे गोल गोल घातले तरी सुद्धा चालू शकेल. manchurian घातल्यानंतर मोठ्या आचेवर एक मिनिटभर आपण छान तळून घेतलेला आहे. आपसूकच ते वर तरंगायला लागतात, तर बाजू आपण थोडीशी उलटून घेणार आहोत आणि मोठ्या आचेवर असे एक तीन ते चार मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर मस्त यातून छान सुगंध येईपर्यंत छान तळून घेणार आहोत. पोहे घातलेले आहेत आणि यामध्ये गव्हाचं पीठ घातल्यामुळे पटकन रंग बदलतो, त्यानुसार थोडंसं वर खाली अधूनमधून करणं गरजेचं आहे.
तर इथे साधारणतः एक तीन मिनटं झालेली आहेत. आपण हे manchurian काढून घेतलेले आहे. मस्त कुरकुरीत आणि छान रंगाचे तुमचे हे manchurian खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर ज्यांना कॉर्नफ्लोअर किंवा मैदा खायला आवडत नाही तर या पद्धतीने तुम्ही एकदा कुरकुरीत manchurian नक्की करून पहा. तर झालेत की नाही अगदी गाडीवर मिळतात तसे छान रंगाचे आणि मस्त कुरकुरीत खूप जास्त पौष्टिक manchurian. बाहेरून मस्त कुरकुरीत झालेलं आहे, आतून अजिबात कच्चं तुम्हाला दिसत नसेल. तर ज्यांना कॉर्नफ्लोअर किंवा मैदा चालत नसेल तर त्यांना हा कुरकुरीत manchurian चा प्रकार नक्की करून पाहायला हवा. तुम्हाला जर हे कुरकुरीत manchurian आणखीन पौष्टिक करायचे असतील तर अजिबात सोया सॉस घालू नका आणि चिली सॉस ऐवजी तुम्ही ते तिखट वापरू शकता, म्हणजे हे आणखीन पौष्टिक होतील. नक्की करून पहा आणि ते कसं झालंय कमेंट करायला अजिबात विसरू नका. नुसतंच खाऊ शकता, शेजवान चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता. शेजवान चटणी कशी बनवायची लवकरच रेसिपी अपलोड करणार आहे, तर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.